आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील अजमेर सौंदाणे येथील शारदा पब्लिक स्कूल येथे गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक चेअरमन डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका मीना गायके यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका मीना गायके यांनी केलं. त्यानंतर शाळेतील सर्व शिक्षकांचा विद्यार्थ्यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. त्यानंतर सामूहिक गुरुवंदना घेण्यात आली. नंतर काही विद्यार्थ्यांची समायोजित भाषणे झाली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नलिनी बच्छाव यांनी केलंय. यावेळी डॉक्टर महेश मगर, प्राध्यापक रवींद्र पवार, सौ मीना गायके, शिक्षिका प्रणिता सोनवणे, मृणाली जाधव, नलिनी बच्छाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मालती पवार, मंदाकिनी देवरे, गायत्री पवार, हर्षाली पवार, अनिता देवरे, सर्व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी तसेच परिसरातील पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.